सर्वांना विनंती आहे, मार्केटमधील तसेच डिजिटल युगातील नाविन्यपूर्ण माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज आल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल व तुम्ही ते व्हिडिओ त्वरित पाहू शकता. धन्यवाद.
जेव्हा आपण नवीन सुरुवात करतो मार्केटमध्ये, सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की शेअरची खरेदी विक्री कशी करावी. तर आज आपण जाणून घेणार आहोत, आपलं जे पण कोणतं ॲप असेल, ब्रोकिंग ॲप, Upstox असो, अँजल असो, 5paisa, Zerodha वगैरे, त्या ॲपद्वारे आपण खरेदी विक्री कशी करू शकतो. सर्वात महत्त्वाचं, सगळ्या ॲपमध्ये शक्यतो सेम पद्धत असते किंवा सेम प्रोसेस असते खरेदी विक्रीची. तर आपण आलो या ॲपमध्ये. याच्यात आता तुम्ही पाहू शकता मेन पेज ओपन झालेलं आहे. My list, orders, portfolio, discover आणि अकाउंट हे खाली आपल्याला सर्व ऑप्शन दिसत आहेत. याच्यापैकी समजून घ्या, तुम्हाला एखादा शेअर कोणता खरेदी करायचा असेल तो आपण या लिस्टमध्ये पाहू शकतो. आता इथं आपल्याला वेगवेगळे नावं दिसत आहेत शेअरचे, पण यांच्यापैकी आपल्याला जो हवा आहे तो शेअर इथं नसेल तर आपण काय करणार, या प्लस सिम्बॉल जो आहे त्याच्यावर क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्च फॉर स्टॉक्स, तर तुम्हाला जो स्टॉक शोधायचा आहे तो तुम्ही इथून सर्च करू शकता. उदाहरणार्थ समजून घ्या, RVNL search करायचं आहे मला, तर RVNLवर क्लिक केलं. RVNLवर क्लिक केल्यानंतर दोन ऑप्शन दिसतात आपल्याला, RVNL NSE आणि RVNL BSE. याच्यात जास्त काही डिफरन्स नाही. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज असे वेगवेगळे एक्सचेंजचे ते स्टॉक आहेत. त्याचे प्राईजमध्ये थोडासा फरक राहू शकतो बाकीच्या याच्यामध्ये. आता याच्यातच सेम आहे. दुसरा जर आपण पाहिला IRFC, याच्यात तुम्ही बघू शकता वरती 152 रुपये 4 पैसे आणि खाली 152 रुपये 00 पैसे. असा नॉर्मल डिफरन्स राहू शकतो, पण जवळपासचीच रेंज आहे. आता याच्यापैकी शक्यतो आपल्याला 99% जर दोन ऑप्शन असतील तर याच्यापैकी आपल्याला NSEच Share खरेदी करायचा आहे. तर त्याच्यावर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑप्शन दिसतील खाली बाय आणि सेल. तर सर्वात आधी आपल्याला शेअर्स बाय करावे लागतील. तर बाय करताना आपण बाय ऑप्शनवर क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला क्वांटिटी टाकायची. क्वांटिटी टाकताना जे आपल्याला खाली बघून घ्यायचं, अवेलेबल बॅलन्स आपल्याला दिसतोय, जो आपला बॅलन्स असेल तो आपल्याला इथं डिस्प्ले करतो. तर आता समजून घ्या, मला त्या बॅलन्सपैकी किंवा मला त्याच्यापैकी 10%, 5%, 20% काहीतरी गुंतवणूक करायची. उदाहरणार्थ मला 50 शेअर्स त्याचे घ्यायचे. तर 50 शेअर्स घेण्यासाठी मला रिक्वायर्ड अमाऊंट किती, म्हणजे किती पैसे लागतील ते दाखवतो. आता याच्यानंतर बाजूला ऑप्शन येतो आपल्याला प्राईस, त्याच्यात बाय डिफॉल्ट मार्केट दिसतंय. मार्केटवरती क्लिक केल्यामुळे तो मार्केट ऑप्शन दिसतो. याचा अर्थ असा होतो की मार्केट जेव्हा चालू राहतं तर मार्केट चालू असताना त्यावेळेस जी प्राईज असेल त्या प्राईजमध्ये तो खरेदी होऊन जाईल. पण समजून घ्या, मी जर किंवा आपल्याला जर वाटत असेल की नाही हा दिवसभरात 150पर्यंत येऊ शकतो, 145पर्यंत येऊ शकतो आणि किंवा तेव्हा आला तरच मला तो खरेदी करायचा आहे, तर त्या प्राईजवरती क्लिक करून आपण तिथं आपली ती अमाऊंट टाकू शकतो. समजून घ्या मला 145.
ती अमाऊंट टाकायची, तर तिथं लिमिट ऑप्शन ऑटोमॅटिक येऊन लागतो, म्हणजे मला त्या लिमिटनुसारच तो खरेदी करायचा आहे. त्याच्यानंतर खाली प्रोडक्टमध्ये दोन ऑप्शन दिसतात आपल्याला. याच्यात सर्वात महत्त्वाचा पार्ट्स आहे की डिलिव्हरी आणि इंट्राडे. जर आपण डिलिव्हरीवर क्लिक केला आहे तर तो शेअर खरेदी केल्यानंतर तो डिलिव्हरीमध्ये जातो. डिलिव्हरी म्हणजेच तुम्ही तो शेअर घेतल्यानंतर तुमच्या डीमॅट अकाउंटला उद्यापर्यंत तो ट्रान्सफर होईल, मग त्यानंतर तुम्ही कधीही विकू शकता त्याला. म्हणजे आजच तो डीमॅटला ट्रान्सफर होणार, पण आजच विक्री करू शकता किंवा उद्या करू शकता किंवा 7 दिवसात, एका वर्षात, 10 वर्षात तुम्हाला जेव्हा हवं आहे तो शेअर तुम्ही विकू शकता. पण तेच जर तुम्ही इंट्राडेद्वारे खरेदी केली तर इंट्राडेवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता रिक्वायरमेंट अमाऊंट आपल्याला कमी झालेली, म्हणजे जी टोटल अमाऊंट असते डिलिव्हरीची त्याच्या फक्त 10 ते 20% अमाऊंट आपल्याला इंट्राडेमध्ये लागत असते. तर याच्यात काय दोघांमध्ये फरक काय डिलिव्हरी आणि इंट्राडेमध्ये? तर इंट्राडेमध्ये जे शेअर्स आपण घेत असतो ते आपल्याला मार्केट टायमात, मार्केट वेळ म्हणजेच 9 वाजेपासून तर 3:30, तर 3:30पर्यंत वाट न पाहता प्रत्येक ब्रोकरेजचा वेगवेगळा टाईम आहे. अपस्टॉक्सचा टायमिंग हा 3 वाजून 10 मिनिटापर्यंत आहे. तर इंट्राडेमध्ये घेतलेले शेअर्स तुम्हाला त्याच दिवसात मार्केटच्या वेळेतच विकावे लागतील. म्हणजेच उदाहरणार्थ तुम्ही अपस्टॉक्स थ्रू जर ते शेअर्स घेतलेले असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे घेतलेले शेअर्स तुम्हाला लॉस असो किंवा प्रॉफिट असो, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही घेताना 50 शेअर्स 145ला घेतले होते, पण मार्केट बंद होताना ते 120ला आले, म्हणजे पर शेअर तुम्हाला 25 रुपये लॉस आहे. असे 50 शेअर्स मागे समथिंग काहीतरी समजून घ्या तुमचा 1000-1100 रुपये लॉस असेल, तरी तुम्हाला त्याच दिवशी ते शेअर्स विकावे लागतील 3 वाजून 20 मिनिटाच्या आधी. 3 वाजून 20 मिनिटापर्यंत जर तुम्ही ते शेअर्स विकले नाहीत तर 3 वाजून 10 मिनिटाच्या आधी, 3 वाजून 10 मिनिटाच्या आधी जर ते शेअर्स तुम्ही विकले नाहीत तर 3 वाजून 10 मिनिटानंतर अपस्टॉक्स स्वतःहून ते शेअर्स विक्रीला काढून देईल, त्यावेळेस तुम्ही ऑर्डर लावू शकत नाही. पण त्यालाही 3 वाजून 10 मिनिटानंतर अपस्टॉक्सने विक्री केल्यास त्याला पेनल्टी अमाऊंट 50 ते 100 रुपये तुम्हाला ते एक्स्ट्रा लावत असतात. त्यामुळे जेणेकरून इंट्राडेमध्ये जर तुम्ही ऑर्डर घेत असणार तर 3 वाजून 10 मिनिटाच्या आधीच ते आपल्याला विक्री व्हायला हवी, एवढं लक्षात असू द्या. आता सर आपण 50 क्वांटिटी टाकली, प्राईस टाकलेली लिमिटमध्ये, म्हणजे 145ला आला तर घ्यायचं आहे. डिलिव्हरी इंट्राडे ऑप्शन आपल्याला दिसतोय, त्याच्यामध्ये मी डिलिव्हरीला घेतोय समजून घ्या. रिव्ह्यू बाय ऑर्डरवर क्लिक केलं, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो टोटल व्हॅल्यू किती लागणार आहे आणि त्याला एस्टिमेटेड चार्जेस, खरेदी विक्री त्यांचा GST वगैरे ब्रोकरेज चार्जेस वगैरे जो काही असेल तो सगळा टोटल चार्जेस किती लागणार ते सगळं आपल्याला तो दाखवत असतो. सबमिट ऑर्डरवर क्लिक केल्यानंतर ती आपली ऑर्डर आता मार्केट चालू नाही, म्हणजे मार्केट बंद झालेलं आहे, त्यामुळे ती ऑर्डर आता लगेच सबमिट होणार नाही किंवा कंप्लीट होणार नाही. पण सबमिट ऑर्डरवर क्लिक करता मार्केट वेळ 9 ते 9:30 तर 3:30पर्यंत तुम्ही खरेदी केल्यास ती ऑर्डर तुमची सबमिट होऊन जाईल.
या पद्धतीने. आता आपण इथं पाहू शकतो, आजच्या मार्केट्समध्ये पाहू शकता तुम्ही, जे जे पण मी घेतलेले आहेत, जे ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत, म्हणजे पूर्ण झालेले आहेत सक्सेसफुली, तिथं कंप्लीट ऑप्शन येतो. तसंही मार्केट ऑर्डरमध्ये जर मी ऑर्डर लावली असती तर तिथं शेड्यूलच्या जागी आपल्याला काय ऑप्शन दिसला असता? कंप्लीट. पण आपण प्राईस काय टाकलेली? 145, आणि त्याची प्राईस आता काय चालू होती? 152. तर 152, 151, 150, 155पर्यंत चालू असताना तिथं वरती ऑप्शन तो आपल्याला पेंडिंग देईल. ज्यावेळेस Share 145ला येईल आणि जो खरेदी पूर्ण होईल त्यावेळेस तिथं आपल्याला कंप्लीट ऑप्शन दिसू शकतो. धन्यवाद.